Ganpati Bappa होय भावानू, ह्या वर्षी वर्गणी लय गोळा करायची.
Morya. होय चला चेपक्या अण्णापासून सुरुवात करूया. चला
चला. चेपक्या अण्णा, अण्णा, आ चेपक्या अण्णा, अण्णा
बोला काय पाहिजे?
अण्णा इकडे इकडे, आम्ही इकडे.
हा बोला काय पाहिजे?
वर्गणी
परबन नव येऊ सांगली जिल्हा आहे.
अण्णा परभणी ना वर्गणी म्हटलं, गणपती वर्गणी पाहिजे.
वर्गणी वी किती रुपये द्यायची वर्गणी?
द्या तुमच्या इच्छेनं चार पाच हजार.
इधर इधर हा धर
गावात.
अय अण्णासाठी जोरदार टाळ्या.
धर, असू दे असू दे, ते आण सगळे इकडं. आणि हे दहा रुपये वर्गणी घे.
हा फक्त दहा रुपये वर्गणी. अण्णा फुकणीच्या दहा रुपयात काय उदबत्त्या सुद्धा येत नाही त्या.
घ्यायचं असलं घे, नाहीतर वाटायला लाग.
इधर.
ए वै बियार असू दे असू दे, भावाने नाही म्हणायचं असते.
बर बर चालतंय. अण्णा गाडी कोणाची?
गाडी माझीच आहे की, सत्तर हजार रुपयाला घेतली.
गाडी होय बारे बारे. बरं प्यास पाणी द्या की अण्णा.
हा देतो देतो.
बर बर या लवकर.
हे घ्या पोरांना पाणी. हा पोरं कुठे गेली? जाऊ दे, त्याच्या आईला बँकेत पैसे टाकून येतो तेवढंच. हा चाक कुठे गेलं गाडीचं?
अय अण्णा बघ डंगा नका नका नका.
ए पकुंडी आणू चाक द्या गाडीचं.
ओ पळा ओय पळा ओय.
ए माकडानू चाक द्या गाडीचं.
चेपक्या गाडीत चाक देतो पण पाचशेची पावती फाडा दी.
बर बर, हे धरा पाचशे रुपये.
ए दे रे पावती.
ती
हा जा बुरट्या.
चाक द्या.
हा जा.
ए वै बियार नोट फटकी बिटकी का बघ जरा.
बर बर बघतो. नाही नाही फाटलेलं नाही बाबा. हा पण एका बाजूला कोरी आहे.
होय चेपक्या तुला लावला जरा.
थांब चेपक्या, थांब चेपक्या, थांब थांब. चेपक गेलं बघ आत.
अरे चेपक्या ना बाहेर येणार दुसरं पण चाक काढीन गाडीचं.
बाहेर ये काढू काय?
नको, हे धरा पाचशे रुपये.
हा दे, चांगला आहे का बघू दे.
हा आता कसं वाटणे आले.
हा जा आता.
हा पावती दिली. हा
चला वाटत लाग. चला दुसऱ्या घरात घेऊया वर्गणी आता. नमस्कार लुगडे काका.
बोला काय पाहिजे?
लुगडं पाहिजे, गणपती वर्गणी पाहिजे.
हा
वर्गणी मागा आलायसा, आरती पाठ आहे का?
हाय की, एक मिनिट आलो. ही आरती निव पाठ
अरे भुसनाळ्या, आरती पाठ आहे का? म्हणजे गणपतीची आरती म्हणा येते का?
येते की म्हणायला.
म्हण बघ आरती.
आरती
बुरट्या, नुसती आरती नव, सगळी आरती म्हण की. सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची.
पुढं म्हण बघू त्याच्या.
पुढं म्हण बघू त्याच्या.
अरे आरती पुढं म्हण.
अरे आरती पुढे म्हण.
अरे दुःखार्ताच्या पुढं म्हण.
अरे दुःख पुढे म्हण.
अरे बुरट्या, तुला आरती काय म्हणा येत नाही. ए, मी काय वर्गणी देत नाही, तुम्ही जावा इथनं.
लुगड्या परत महाप्रसाद खाय, तुझं लुगडच फेडून घेतो, इजारच फेडून घेतो.
हा? अरे बानू चिड नका चिड नका. किती वर्गणी देतो की वर्गणी?
पाचशे रुपये.
हा पाचशे रुपये.
पाच वर किती शून्य दिलं पाचशे होत्यात माहिती आहेत का?
माहित आहे की पाच वर पाच शून्य दिलं पाचशे होती ती.
अरे खोळ्या बोड्याच्या शाळेत जात होतास का वर पत्र्या बसत होतास?
ए मामा आलुगडे काका, याला काय येत नाही, मी सांगतो. पाच वर पाचशे शून्य दिल्यावर पाचशे होते.
तू ह्याचा बा हे घ्या वर्गणी आणि जावा इथनं.
बा बघ हुशार आहे मी. हा चला, thank you.
धन्य आहे.
पावती दे, पावती दे त्याला. ए चला.
अरे सुकायच्या खाली बघ की.
हा
हा, नमस्कार वाळके नाना.
नमस्कार, बोला.
बोलतो, पण मला आधी सांगा, ही दोरीनं स्वतःला बांधून काय घेतले?
अहो काय सांगू, सकाळी वार आलेले तेव्हा पाच किलोमीटर लांब उडून पडलो म्हणून दुरी बांधल्या.
होय, हळू हळू हळू. आयला मग जरा चांगलं चांगलं काय काय खायचं, बॉडी करायची.
एक महिना झाला खुराक चालू आहे.
काय खुराक चालू केलाय?
दोन बदम उगवून खातोय आणि वाटीभर चिरमुरं भिजवून खातोय.
हा म्हणूनच एवढा वाढलायस.
काय म्हणलास?
अ, काय नाही काय नाही.
बर, काय काम आहे बोला.
गणपतीची वर्गणी पाहिजे होती.
पाहिजे तेवढी वर्गणी देतो, पण माझं एक काम केलं पाहिजे.
काय काम सांगा की.
बायको माहेरला गेल्या.
हा वा
तसं नव, दोन्ही भांडी धुतली पाहिजे ती. पाहिजे तेवढी वर्गणी देतो.
बर बर चालतंय. ए घ्या रे तुम्ही भांडतोय, पाहिजे तेवढी वर्गणी देणार का?
देतो देतो.
मागेल तेवढी. ओके दार इकडे.
नाना कपडे आणि भांडी धुवून झाले, आता द्या पैसे.
एक प्रॉब्लेम झालाय, बायको माहेरला गेल्या आणि जाताना पैसे पण घेऊन गेल्या.
कसला प्रॉब्लेम? नाना तुला बिन वाऱ्याचा पाच किलोमीटर लांब फेकून देईन. गपवाने हजार रुपये वर्गण दे.
अरे खरंच नाही ती पैसे.
थांबू. होयच्या गावात नुसतं पाच पाच दोन डॉलर आहे ती. हजार रुपये वर्गण दे तू.
अहो नाही तर.
हे उचला रे याला.
जाणार रे याला. सोड नका, थांब फेकून द्या लांब त्याला.
अरे थांबा थांबा, देतो वर्गणी.
हा दे लवकर.
कुठं माझं पैसे एका दुकानदाराकडे आहे ती, त्याच्याकडे घेऊन देतो.
बर चला, उचला याला. ए, धर, धर त्याला, उचल म्हातारा.
अरे देतो वर्गणी.
ए ठेवा. सांग कुठल्या दुकानदाराकडे आहे तुझे पैसे.
त्या दुकानदाराकडे आहे ती, इथंच थांबा, घेऊन येतो पैसे.
बर बर जा लवकर घेऊन ये. जुळणी झाली बघ आता.
बरं वाय ब्या वायके नाना पैसे घेऊन येस तर तिची पावती कर हजार रुपयाची.
बर बर करतो.
वाळके. हा झाली का लिहून?
झालं.
ना ना द्या हजार रुपये.
दुकानदाराला द्यायला सांगितले ते एक हजार रुपये. जावा ना जावा.
आहार म्हणजे आम्ही तिकडे पैसे आणाय गेलो, तू पळून जाणार आहे.
हा नाही पटत आम्हाला.
म्हणजे तुम्हाला पटत नाही काय? थांबा. अय दुकानदार, किती
एक हजार रुपये.
पटलं का?
हा पटलं पटलं, thank you बर का.
जावा घ्या जावा, एक हजार रुपये.
चालते चला, thank you.
हा चला.
ए यार अय दुकानदार, एक हजार रुपये दे.
कुठले एक हजार रुपये?
अरे आता नाना विचारलं म्हटलंस की एक हजार रुपये देतो.
एक हजार रुपये देतो नाही म्हणलं बुरट्या. त्या नानाने इथनं एक हजार रुपयाचा किराणा माल नेलाय. तो नाना म्हणला ते एक हजार रुपये तुम्ही देणार आहेसा.
काय
ती मी नाना विचारलं सांगत होतो एक हजार रुपये एक हजार रुपये.
आईच्या गावात नानानं सप्पई चुना लावला का?
ती काय सांगू नका, एक हजार रुपये पटशीर द्यायचं नाही, एकेकाला सुट्टी देणार नाही, जाऊन देणार नाहीत ना कुणालाच.
बरोबर वैभ्या, दे आता हजार रुपये.
द्या हजार रुपये.
जर आईच्या गावात नुकसान झालं का?
चला वाटेल लागा इथनं.
जात या.
हा जावा.
अय चला ढिरी आबाजात घेऊया वर्गणी.
बर बर चला. ए वैब्या, अरे विसल्या कुठे गेला?
अरे ते गेलाय, त्याला लय जोरात आलंय. चला ढिरी आबा, ढिरी आबा, ए ढेरे
आता जेवण आलोय, खिशातनं चपाती घेऊन आलोय.
कमी खायचा ढेर नाही, ढेरी फुटेल.
काय म्हणस?
काय नाही काय नाही,
सकाळच्या तुझ्या भात खातोय, काय काम आहे बोल.
वर्गणी पाहिजे आबा.
हा वर्गणी याने काय असतंय?
अहो वर्गणी म्हणजे चंदा, चंदा पाहिजे.
तुला चंदा पाहिजे?
होय होय.
खरंच तुला चंदा पाहिजे? चंदा, ए चंदा बाहेर ये.
काय बाबा,
ह्याला तू पाहिजेस. दा जा बर सुखाने संसार कर.
ए सोड, ए ढेरी आबा, ढेरी आबा, ही चंदा नव्ह तुमची. चंदा म्हणजे गणपतीची वर्गणी पाहिजे, पावती भाडा.
अरे बसणाऱ्या मग तसं सांग की गणपती वर्गणी पाहिजे ती.
हा फक्त एक हजार रुपये.
किती आहे वर्गणी? काय एक हजार? आत्ता जेवण आलो.
काय झालं ढेरी आबा?
अय, धर धर. अरे सकाळच्या नो मी चलामल्यापासून एक हजार रुपये कसला असते बघितल्या नाही, माझ्याकडे एक हजार मागताय वर्गणी.
बरं राहू दे, पाचशे रुपये द्या.
बर ठीक आहे, पाचशे रुपये वर्गणी देतो, पण माझी एक अट आहे.
सांगाय काय अट आहे?
माझ्या या चंदावर लगीन कर.
नको बाबा, मी जेव देतो म्हणलं की नको, राहू तुझी वर्गणी, जातो.
अय पोरांनो, थांबा थांबा, माझी पाचशे रुपये वर्गणी घेऊ नका, त्या बदल्यात मी तुमच्याबरोबर वर्गणी गोळा करायचो, मला भिवून माणसं वर्गणी देतील.
वैब्या आयडिया भारी आहे, घेऊया डेरी आबाला आपल्याबर.
बर बर. अय ढेरी आबा, चला तुम्ही पण आमच्या बर.
बर बर.
मी पण येऊ का?
ए तू कशाला तिथे काय भूत नाचवायची तुम्ही? या या ढेरी आबा. ढेरी आबा, ह्यो रंगाचा त्याचा वाडा आहे, रंगाचा ते लय डेंजर आहे. तुम्ही पुढच्या तोंडाला लागा म्हणजे तो दिल वर्गणी.
हा लागतो पुढच्या तोंडात, त्यात काय?
बर बर चला.
ए आज कुठे जाताय? रंग्यात आता झोपली ती, झोप मोड झाली तर सगळ्यांनी मारतील.
ए बुरट्या जा जा वाटर लाग, बघतो आमचा आम्ही काय पण करून वर्गणी घेऊन जाणार आहे आज.
बर.
हो
ए भावा, मी एकटा जाऊन वर्गणी घेऊन येतो.
बर बर जा जा, ही पावती बुगणी, जा जा ये जा घेऊन.
<laughs> मी जायची गरजच नाही.
रंगात त्या वर्गणी, मी म्हणे आहे वर्गणी द्या की.
काय अरे फुकणीच्या झोप मोड केली माझी.
अय ढेरी आबा, आवाज कसला येतोय ह्यो?
बहुतेक चिमण्यांची कळवण लागली असेल.
असली कळवंड, मारू नका मारू नका. ही काय
ऐक
आला आला. अय ढेरी आबा आला, वर्गणी घेऊन आला तो. म्हणे आणलीस का वर्गणी?
नाही, तो तात्या म्हटला वैब्या लावून दे, दहा हजार रुपये वर्गणी देतो.
होय काय, बरोबर जातो, दोन मिनिटात घेऊन येतो. होय थांब थांब, डोळा कशाने काळा झालाय तुझा?
ती ठेसकावलो वाटत.
मारला नाही नको तुला?
नाही नाही.
बरोबर आलो मग काय, दोन मिनिटात आलो, दहा हजार घेऊन येतो वर्गणी. जा आलो. रंगा तात्या आलोय मी.
हौसाबाई लय लेट केलं तुम्ही.
तात्या सोडा मला.
सोडायसाठी नाही धरलं तुम्हाला.
अरे तात्या सोडा मला, अरे तात्या सोडा, अरे तात्या सोडा मला, तात्या सोडा, सोडा तात्या, तात्या सोडा मला, तात्या तात्या सोडा, तात्या सोडा, सोडा तात्या, अरे सोडा, अरे सोडा, अरे सोडा तात्या सोडा. अरे ग
आला आला वैभ्या वर्गणी घेऊन.
कसली वर्गणी, तात्यानं चोळला मला, आपलं चोपला मला, लय डेंजर आहे तात्या.
बर, मीच घेऊन येतो वर्गणी. मी म्हटलेला का नाही माझ्याशिवाय जुळणार नाही.
जावा जावा डेरे आबा, तुमचंच काम आहे ती, तुम्हालाच ते
आता जेवण आलोय, वर्गणी घेऊन येतो आता.
बरोबर या या.
डेंजर आहे. तात्या, अय तात्या, आता जेवण आलोय, तुझ्याकडनं गणपतीची वर्गणी न्यायला आलोय.
ढेरे आबा, माझी झोप मोड केली, तुला आता सुट्टी नाही.
अरे तो कायच्या एका डेरीच्या टिपऱ्यात पत्र्यावर जाशील.
गाडी बघू.
थांब, रिव्हर्स गिअर टाकतो. आता जेवण आलोय.
आईला डेरी आबान तात्याला चोपला वाटते.
होय, डेरे आपण तात्याचा बुकना उडीला असणार आहे.
आत्ताच मार खाऊन आलोय, खिशातनं मलम घेऊन आलोय. I, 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 I.
रे तुझा काय उपयोग नाही बघ, नुसता पोटानं वाढलायस तू.
ए, थांबा, तुमच्या आईला तुमच्या माझी जॉब मोड केली असा. थांबा.